सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कृष्णधाम यात्रेमध्ये असताना आपण कुरुक्षेत्रामध्ये आहोत. कुरुक्षेत्रामध्ये आपल्याला माहिती आहे की अभिमन्यूचा मृत्यू झाला आहे आणि त्याच्या मृत्यूच्या प्रसंगी त्या ठिकाणी अर्जुनाने ही प्रतिज्ञा केलेली आहे की उद्याचा सूर्य हा जयद्रथाला घेऊनच मावळेल आणि जर तसं झालं नाही तर मी स्वतःची चिता रचीन आणि त्यामध्ये माझा पूर्णपणे प्राण अर्पण करीन. आज कौरवांच्या गटामध्ये अतिशय आनंद आहे की त्यांना मुळात सर्वात त्यांचं लक्ष आहे की अर्जुनाला संपायचं आहे आणि अर्जुन आज कसाही संपणार आहे. ते म्हणजे की एक तर जयद्रथला त्यांनी मारलं तरी जयद्रथचा बाप हा बाहेर खालवृद्ध पूर्णपणे बसलेला आहे की जो या ठिकाणी तपश्चर्या करत बसला आहे की ज्याच्या हातून माझ्या मुलाचं मस्तक खाली पडेल तो पूर्णपणे भस्मसात होईल. तर त्याप्रमाणे म्हणजे की जयद्रथ मारला गेला तरीसुद्धा अर्जुन मरेलच आणि याच्या व्यतिरिक्त जयद्रथला जर नाही मारला गेला तर अर्जुनाला स्वतःला पूर्णपणे चिता रचून त्याच्यावरती आपल्याला प्राण अर्पण करावे लागतील. त्यामुळे आज अर्जुन मरणार या गोष्टींनी पांडवांमध्ये अतिशय, कौरवांमध्ये अतिशय आनंद प्रारलेला आहे आणि पांडवांच्या बाजूने आता हा प्रश्न पडलेला आहे की आता कसं करावं, काय करावं. परंतु पांडवांबरोबर श्रीकृष्ण परमात्मा आहेत आणि श्रीकृष्ण परमात्मा त्यावेळेला त्या ठिकाणी असं काही युद्ध करतील की जेणेकरून अर्जुन पण पूर्णपणे त्याची प्रतिज्ञा पूर्ण करू शकेल आणि त्या ठिकाणी पूर्णपणे अर्जुन सुरक्षितसुद्धा राहील. मग ह्या गोष्टीवरती काय विचार करावा? त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणले की बघ, उद्या कौरव असं काही राजकारण करतील की ते जयद्रथला पुढे आणणारच नाहीत, की जयद्रथ जेणेकरून तुझ्यासमोर येणारच नाही, तर आपल्याला जयद्रथला समोर आणावं लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्याला एखाद्या विशिष्ट अशा ठिकाणी जयद्रथला समोर आणावं लागेल की तिथून आपल्याला बाण मारणं पॉसिबल होईल, की त्याचं डोकं जे आहे ते पूर्णपणे सर जे आहे ते पूर्णपणे त्याचं मानेसकट निखळून पडेल आणि बाहेर त्याचा बाप ज्या ठिकाणी याचना करत बसलेला आहे, त्याचा बाप ज्या ठिकाणी प्रार्थना करत बसला आहे त्या ठिकाणी पूर्णपणे प्रतिष्ठापना करून त्यांनी पूर्णपणे संकल्प करून ठेवला आहे की माझ्या मुलाचं ज्याच्या हातून मस्तक खाली पडेल तो भस्मसात होईल, तर ते जाऊन त्याच्या मांडीवरतीच पडेल आणि मांडीवरती पडल्यानंतर तो घाबरून उठेल, तो पहिला उभा राहील आणि उभं राहिल्यानंतर त्याच्याच हाताने ते मस्तक खाली पडलं असं होईल आणि तोच त्या ठिकाणी जळून भस्मसात होईल. म्हणजे जयद्रथ तर मरेलच, परंतु जयद्रथ जिवंत राहावा ही इच्छा व्यक्त करणारं सुद्धा कोणी शिल्लक राहणार नाही. भगवान श्रीकृष्ण परमात्मा होते, अलौकिक विचार त्यांच्याकडे होते आणि अमूल्य असं मार्गदर्शन होतं. ते मार्गदर्शन घेऊन आज पांडवांना घेऊन त्या ठिकाणी समरभूमीवरती, युद्धभूमीवरती आलेत.
कुठेतरी आज सैनिकांमध्ये सुद्धा सैन्य कमी वाटतंय, पांडवांचं सैन्य कमी आहे, कौरवांचं सैन्य म्हणतात तसं त्यांच्यावरती तुटून पडलं आहे आणि आज वेगळा जल्लोष त्यांच्यामध्ये आहे, कारण त्यांना माहिती आहे की आता याच्यापुढे युद्ध चालणार नाही, तर आज अर्जुन पूर्णपणे मरणार आहे. कौरव पूर्णपणे मुत्सद्दी होते, कौरव पूर्णपणे म्हणजे की प्रत्येक गोष्टीमध्ये कारस्थान करणारे होते आणि ते कारस्थान करत असताना त्यांनी जयद्रथला बरोबर पाठीमागे ठेवलेलं आहे. आज जवळजवळ 11 रथ पुढे ठेवलेले आहेत. 11 रथांच्या पाठीमागे 6 रथ आहेत, 6 रथांच्या पाठीमागे 3 रथ आहेत, 3च्या पाठीमागे 2 आहे आणि त्याच्या पाठीमागे जयद्रथाचा रथ आहे. जयद्रथ हा कौरवांचा जावई आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कौरवांची 100 कौरवांची एकच बहीण होती आणि त्या बहिणीचा हा नवरा आहे. कौरवांना तो प्राणापेक्षा जास्त प्यारा आहे, का तर तो त्यांचा जावई आहे. आणि जयद्रथनी जी अभिमन्यूच्या मारलेली लात आहे हे कायेचं पाप आहे आणि हे कायेचं पाप आहे, त्याचं प्रायश्चित्त जयद्रथला भोगायचंच आहे. या ठिकाणी संपूर्ण रचनेमध्ये अर्जुन नुसता जयद्रथला शोधतोय, परंतु तो काही मिळत नाहीये. आज आपला मुलगा गेला त्या आवेगाने अर्जुन फटाफट फटाफट बाण चालवतोय. कौरवांचं बरंचसं सैन्य आज मेलंसुद्धा जात आहे. अर्जुन फार प्रभावी असं युद्ध करतायत. कधी द्रोणाचार्यांबरोबर युद्ध करतायत, कधी कृपाचार्यांबरोबर करतायत, कधी भीष्मांच्या समोर येतात, भीष्मांवरती बाण चालवतायत. परंतु या सगळ्यांमध्ये तोडीस तोड हे सुद्धा समोरून आहेत की त्या बाणांचं प्रत्युत्तर दिलं जात आहे. सैन्य मात्र त्याच्यामध्ये कौरवांचं बऱ्यापैकी मरतंय. आणि अशा प्रसंगामध्ये दुपारपर्यंत युद्ध चालू आहे. आज जवळजवळ आत्ताच्या कालगणनेनुसार मध्यान्रात उलटून गेले, म्हणजे 3:30 3:45ची वेळ झालेली आहे की आता युद्ध काही क्षणामध्ये संपेल आणि अर्जुनाची प्रतिज्ञा अर्धवट राहील. जयद्रथ अजून 11व्या नंबरवर पाठीमागेच आहे, त्यामुळे त्याला मारणं काही शक्य होणार नाही. त्यामुळे कौरवांमध्ये आनंद पण आहे, ते युद्ध पण करतायत आणि अर्जुन एकीकडे पूर्णपणे युद्धसुद्धा करतायत आणि त्याचबरोबर काळजीसुद्धा करतायत की अरे आपली प्रतिज्ञा पूर्ण व्हायला पाहिजे. अभिमन्यूचा, आपल्या मुलाचा, पांडवांच्या वंशजाचा जो काही निर्घृणपणे त्या ठिकाणी वध झालेला आहे त्या वधाचा आपण पूर्णपणे बदला घ्यायला पाहिजे. त्याचं प्रायश्चित्त म्हणजे की यांनी पूर्णपणे जयद्रथलाच मारायचं की यांचा एकमेव जो सगळ्यातून प्यारा आहे, एकमेव यांच्या बहिणीचा जो नवरा आहे तो त्या ठिकाणी गेला पाहिजे आणि पूर्णपणे कौरवांमध्ये दुःखाची छाया पसरली पाहिजे, तेव्हा कुठेतरी कौरव शमले जातील हे पांडवांच्यामध्ये, अर्जुनाच्या मनामध्ये आहे. आणि त्याप्रमाणे युद्ध घनघोरपणे चालू आहे. ते युद्ध चालू असताना भगवान श्रीकृष्ण परमात्मा आज अलौकिक लीला करतात आणि अलौकिक लीला करताना असं करतात की सुदर्शन चक्राला आज्ञा देतात की तू पूर्णपणे वरती जा, या समरभूमीवरती जा आणि समरभूमीवरती अशा एका म्हणजे की पूर्णपणे दृष्टीने, अशा एका पूर्णपणे चतुष्नाथ कोनानी तू पूर्णपणे त्या ठिकाणी थांब की जेणेकरून सूर्यकिरण या समरभूमीवर येणारच नाही आणि जणू काही हा सूर्य पूर्णपणे झाकला जाईल की पृथ्वीवरती संध्याकाळ झाल्याचा, सायंकाळ झाल्याचा भास होईल आणि सगळेजण युद्ध थांबवायला घेतील. त्याप्रमाणे सुदर्शन चक्राने अगदी तटकोचपणे आपली म्हणजे की अगदी म्हणतात तशी चोख अशी भूमिका पार पाडली आणि ते चक्रव्यूहामध्ये रचल्याला चक्रव्यूह जसं रचलं होतं त्याप्रमाणे सुदर्शन चक्र पूर्णपणे सूर्याच्या बाजूला जाऊन अशा प्रकारे थांबलं की पृथ्वीवरती पूर्णपणे सूर्यप्रकाश यायचा बंद झाला आणि सायंकाळ जशी होते तशी सायंकाळ त्या ठिकाणी झाली. आणि जशी सायंकाळ झाली तसं सगळ्यांना वाटलं की अरे दिवस संपायला आला, युद्ध आता संपेल, आता शंख फुंकला जाईल आणि त्या ठिकाणी हे युद्ध पूर्णपणे समाप्तीला जाईल आणि अर्जुनाला त्या ठिकाणी पूर्णपणे चितेवरती चढावं लागेल, का तर पूर्णपणे जयद्रथ हा 11व्या नंबरच्या रथामध्ये पूर्णपणे सुरक्षित आहे. आणि मग त्या ठिकाणी कौरवांमध्ये आनंद निर्माण झाला. ती संध्याकाळ झाल्यावर म्हणल्यानंतर लगेचच त्यांनी धनुष्यबाण खाली ठेवलं, टाळ्या वाजवायला घेतल्या, नगारे वाजवायला घेतले आणि सगळेजण आनंदाच्या प्रसंगामध्ये आले. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी अशा एका क्षेत्रामध्ये अर्जुनाचा रथ आणून ठेवला की सगळेजण अर्जुनाच्या पुढे येतील आणि जयद्रथ अगदी पाहिजे त्या ठिकाणीच येईल. आणि भगवान श्रीकृष्णांच्या अगदी मनासारखं सगळं झालं. आपल्यामुळे आता अर्जुन मरणार आहे या एकमेव इच्छेने कसा तो मरतोय, कसा तो चितेवर चढतोय आणि कसा तो जिवंत जाळला जातोय हे बघण्याकरता पहिल्या क्रमांकावरती 11व्या क्रमांकावर असलेला पहिल्या क्रमांकावरती जयद्रथ आला. ज्या वेळेला जयद्रथ भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना ज्या कोणामध्ये हवा होता त्या कोणामध्ये जसा आला तसं भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी स्वतःची आज्ञा दिली आणि सुदर्शन चक्र बाजूला केलं आणि सूर्याचा प्रकाश पुन्हा पृथ्वीवरती पडला. सगळ्यांच्या लक्षात आलं, अरे युद्ध संपलेलं नाहीये, अरे सायंकाळ झालेली नाहीये, ते एखादा ढग किंवा काही आडवं आलेलं होतं त्यामुळे संध्याकाळ झाली असं वाटलं. आणि युद्ध आहे, आपली परिस्थिती, आपली जागा, आपली रणनीतीवरती आपल्या रणामध्ये असलेली जी काही जागा आहे ती जागा घेण्याकरता प्रत्येकाचा अट्टहास चालू झाला. परंतु भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी तीच वेळ साधली आणि अर्जुनाला सांगितलं की हा जयद्रथ आणि हा सूर्य, की हा सूर्य आहे आणि हा जयद्रथ आहे, आता याचा वध करून टाक. अर्जुनाने पूर्णपणे स्वतःच्या भात्यातून बाण काढला. स्वतःच्या मुलाला मारल्याचं दुःख, स्वतःच्या मुलाला प्राणांतिक पडलेलं असताना लाथ मारल्याचं दुःख त्या मुलाने बोलून दाखवलेलं होतं. अर्जुनाने इतका आवेगाने तो बाण चालवला की तो बाण पूर्णपणे जयद्रथचं पूर्णपणे म्हणतात तसं शिर घेऊन त्याच्या वडिलांच्या मांडीवर जाऊन पडला. वृद्धक्षेत्र त्याचे वडील त्या ठिकाणी उपासनेला बसलेले होते. ते पटकन दचकले गेले आणि उभे राहिले. आणि उभे राहिल्यानंतर श्रीकृष्ण परमात्म्याला हवं होतं तसं त्यांच्या मुलाचं जे काही शिर आहे ते त्यांच्याच हातून खाली पडलं. ज्यावेळेला त्यांच्या हातून खाली पडलं त्यावेळेला वृद्धक्षेत्रसुद्धा त्या ठिकाणी पूर्णपणे भस्म झाले. म्हणजे जयद्रथ तर गेलाच, पण जयद्रथ जिवंत राहावा ही ज्यांची इच्छा होती ते वडीलसुद्धा त्याचे त्या ठिकाणी गेले. पूर्णपणे अशा प्रकारे जयद्रथ संपला आणि तेव्हापासून ही म्हण चालू झाली की हा जयद्रथ आणि हा सूर्य. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी अशा जागेवरती अर्जुनाला आणून उभं केलं की सूर्य पण स्पष्ट होता आणि जयद्रथ पण पूर्ण होता. कौरवांना अतिशय वाईट वाटलं की अरे आपला एकमेव जावई असलेला होता आणि आपल्या बहिणीचा नवरा आपण वाचू शकलो नाही, आपला आज प्रमुख सेनापती मारला गेला. त्यामुळे कौरवांमध्ये दुःख निर्माण झालं आणि त्या दुःखामध्ये स्वतःला सावरत असताना भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी भीष्मांवरती पूर्णपणे बाण चालवा अशी आज्ञा दिली आणि भीष्मांबरोबर युद्ध चालू झालं. आज भीष्मांबरोबर युद्ध चालू झालेलं असताना भीष्मसुद्धा युद्ध करतायत आणि ते युद्ध करत असताना भीष्म हे खरोखरी धर्माने म्हणजे गंगे आहेत गंगेचे पुत्र आहेत, परशुराम त्यांचे गुरु आहेत आणि एवढं श्रेष्ठत्व असताना सुद्धा तुम्ही अधर्माने वागताय, तुम्ही अधर्माने अभिमन्यूला मारलं. या सगळ्या गोष्टींनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना राग आला. त्यांना असं हवं होतं की अर्जुनाचा बाण त्यांनी स्वीकारून घ्यावा, परंतु भीष्म लढैयाच्या भूमिकेमध्ये आहेत, भीष्म त्या ठिकाणी लढतायत आणि भीष्म अधर्माने लढतायत. म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी आज खाली उतरले आणि खाली उतरून पूर्णपणे चकल्या रथाचं चक्र हातामध्ये घेतलं आणि ते रथाचं चाक पूर्णपणे हातामध्ये घेऊन त्या ठिकाणी भीष्मांवरती धावून गेले. भीष्मांवरती धावून गेले त्यावेळेला कौरव ओरडू लागले की कृष्णाला जिंकलं, कृष्णाला जिंकलं. का तर कृष्णाने शस्त्र उचललं. अर्जुनाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी पूर्णपणे स्वतःचं धनुष्यबाण खाली ठेवलं. त्यांनी जाऊन भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या पायाला पूर्णपणे मिठी मारली की देवा, तू शस्त्र चालवू नकोस, तू शपथ घेतली आहेस, तू शपथ म्हणू नकोस, यांचा अधर्म आहे, त्यांना अधर्माने मारू, पण तू काळजी करू नकोस. त्या ठिकाणी पूर्णपणे ते चक्र ज्यावेळेला अंगावरती घेऊन चाललेले होते, ते चक्र ज्यावेळेला भीष्मांवरती चालत होते त्यावेळेला एक लक्ष हे राधेने बांधलेल्या कंकणावरती होतं आणि ते आठवत होतं की राधेला वचन दिलंय की मी कुणावरती शस्त्र चालवणार नाही. आता भगवान श्रीकृष्ण परमात्मा कुठेतरी त्या आवेगामधनं एका जागेवरती स्थिर झालेत आणि ती स्थिर झालेली जागा बघितल्यानंतर द्रोणाचार्यांच्या हातामध्ये धनुष्यबाण आहे, परंतु ते सुद्धा जय जयकार करतायत की कृष्णाला जिंकलं, कृष्णाला जिंकलं. का तर कृष्णाचं पूर्णपणे म्हणजे की जे आहे की जी शपथ आहे की मी शस्त्र हातामध्ये घेणार नाही, तर कृष्णाला शस्त्र हातामध्ये घ्यायला लावलं आहे, म्हणून द्रोणाचार्यसुद्धा आनंदात आहेत. आणि त्याच वेळेला द्रुपद राजाचा मुलगा दुष्टद्युम्न जो द्रोणाचार्यांना मारण्याकरता अग्निमधनं निर्माण झालेला आहे, भगवान श्रीकृष्ण परमात्मा कुठेतरी त्याला सावध करतायत, खुणेने त्याला सांगतायत की आता त्यांच्या हातामध्ये द्रोणाचार्यांच्या शस्त्र पण आहे आणि आता तू त्यांच्यावरती बाण चालव. अगदी तीच वेळ साधली गेली आणि त्यावेळेला दुष्टद्युम्नाने अशा प्रकारे बाण चालवला की जो बाण द्रोणाचार्यांच्या कंठामध्ये लागला आणि कंठामध्ये लागल्यानंतर एकाच बाणामध्ये त्या ठिकाणी द्रोणाचार्य खाली कोसळले आणि द्रोणाचार्य खाली कोसळले बघितल्यानंतर त्या ठिकाणी कौरवांना दुसरा धक्का बसला आणि भगवान श्रीकृष्ण पूर्णपणे शांत झाले. भगवान श्रीकृष्ण परमात्मांनी ते चाक खाली ठेवलं, पुन्हा आले, आपल्या रथावरती आरूढ झाले आणि रथावरती आरूढ झाल्याच्या नंतर कौरवांपुढे आज हे दोन दुःखाचे प्रसंग की द्रोणाचार्य म्हणजे त्यांचे गुरु आणि सर्वात मोठे त्यांचे सेनापती, सर्वात महत्त्वाची रणनीती, मुख्य रणनीती ही पूर्णपणे स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवणारे, सगळ्या युद्धामध्ये त्यांना विजय मिळवून आणणारे आणि सगळीकडे ज्यांच्या पराक्रमाची, त्यांच्या शौर्याची, त्यांच्या आत्मीयतेची, त्यांच्या ज्ञानाची, त्यांच्या धनुर्विद्येची ही सगळीकडे पसरलेली असलेली कीर्ती, ती सगळी कीर्ती असलेला, त्या सगळ्याचा अभिमान असल्याचा आणि कौरवांचे सदैव संरक्षणात्मक असलेले द्रोणाचार्य आज ज्यावेळेला जमिनीवरती कोसळतात त्याच्या वेळेला कौरवांना दुःख होतं. आज कौरवांच्या गोट्यामध्ये दोन दुःख निर्माण झाली. एकमध्ये म्हणजे की पूर्णपणे जयद्रथ त्यांचा जावई गेला आणि दुसरं म्हणजे द्रोणाचार्य गेले.
आणि त्या ठिकाणी सायंकाळ होते, पुन्हा शंख फुंकला जातो आणि शंख फुंकल्यानंतर मग युद्धाची समाप्ती होते. तरी सगळेजण थांबलेत की नक्की युद्ध संपलं ना, पुन्हा असं तर काही होणार नाही आहे ना की पुन्हा सूर्य उजेडायला लागेल आणि पुन्हा युद्धाला सुरुवात होईल. परंतु असं फक्त एकदाच होतं. भगवान जरी असले, देव जरी असले तरी ते वारंवार कधीही सिद्धींचा वापर करत नाही. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने आज सुदर्शन चक्राचा वापर केला आणि तो वापर करून पूर्णपणे त्या ठिकाणी जयद्रथाचा बळी काढला. अर्जुनाला तर सुरक्षित ठेवलंच, परंतु हा जयद्रथ आणि हा सूर्य म्हणजे प्रत्येक गोष्ट जी ठरवाल ती साध्य करता येते. फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःची बुद्धी वापरायला पाहिजे, ते डावपेच वापरायला पाहिजेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा धर्माचं पालन करता यायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ज्यावेळेला एकवटतील त्यावेळेला निश्चितपणे श्रीकृष्ण परमात्म्यासारखा आमचासुद्धा सगळीकडे जय जयकार असेल. आज पांडवांनी अभिमन्यूला ज्यांनी मारलेलं होतं त्या जयद्रथचा वध झाला, द्रोणाचार्यांचा वध झाला. आज पांडवांची बाजू भक्कम झालेली आहे. पांडवांच्या पूर्णपणे दलामध्ये आज आनंद पसरलेला आहे आणि आज कौरवांचं सैन्यसुद्धा बऱ्यापैकी मारलं गेलेलं आहे. युद्धाचा पाचवा दिवस या ठिकाणी पार होतो आणि सहाव्या दिवशी युद्धाला कोण हजर होतं ते ऐकणारे आपण उद्याच्या भागात. आज इथेच थांबूया. ओम साईराम.